या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स.
नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ INDIA TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
सह्याद्री सहकारी साखर कारखाना हा कराडचा स्वाभिमान असून या कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत कराड तालुक्याचे युवा नेते रामकृष्ण वेताळ यांच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्धार कराड तालुक्यातील विविध गावांनी केला आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनेलच्या प्रचारार्थ रामकृष्ण वेताळ यांनी कराड तालुक्यातील कारखाना कार्यक्षेत्रातील गावांचा दौरा केला. या दौऱ्याला त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून मोठ्या प्रमाणात सभासदांचा पाठिंबा मिळत आहे. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक ऐन रंगात आली आहे. सर्व उमेदवार आणि पॅनेल प्रमुख पायाला भिंगरी बांधून प्रचारामध्ये उतरलेले आहेत. प्रचाराचा आता शेवटचा एकच दिवस बाकी उरलेला असल्यानं आता प्रचारानं खरा वेग घेतला आहे. भाजपा सातारा जिल्हाध्यक्ष dhiryshilkadam, किसान मोर्चा प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ आणि काँग्रेसचे तालुकाध्यक्ष निवास थोरात यांच्या नेतृत्वाखालील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनेलने सध्या प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसत आहे. या पॅनेलने कारखाना कार्यक्षेत्रातील सर्व गावांचा दौरा करून सभासदांच्या वैयक्तिक गाठीभेटी घेतल्या. यावेळी रामकृष्ण वेताळ यांच्याबरोबर उमेदवार दिनकर पिसाळ, शैलेश चव्हाण, जयसिंग डांगे, शिवाजीराव चव्हाण यांच्यासह विविध मान्यवरांचीही उपस्थिती होती. या सर्वांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन सह्याद्री सहकारी साखर कारखाना स्वाभिमानी कराडकर यांची अस्मिता असून तो कराडकरांचाच राहिला पाहिजे, यासाठी सभासदांनी मोठ्या प्रमाणावर सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनेलला पाठिंबा द्यावा असंही आवाहन केलं. कारखाना कार्यक्षेत्रातील गावांमधून त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. सकाळी लवकर ते रात्री उशिरापर्यंत हा दौरा करून रामकृष्ण वेताळ हे स्वतः सभासदांच्या गाठीभेटीवर भर देत आहेत. त्यांच्या या दौऱ्याला अनोखं असं यश लाभत आहे. कराडचा स्वाभिमान जपण्यासाठी सभासद सरसावले असल्याने निवडणुकीत रंगत पाहायला मिळत आहे. दरम्यान या पॅनेलची सांगता सभा गुरुवार दिनांक तीन एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता मसूर येथील अश्वमेध मंगल कार्यालयात होणार आहे. याही सांगता सभेला सर्व सभासदांनी उपस्थित राहावं असंही आवाहन करण्यात आलं आहे. Y Z India T V, Karad.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.